भाजपा महानगर चिटणीस क्षितिज जाधव आणि प्रवेशिका जाधव यांच्या वतीने दिवाळी सणानिमित्त महिला सफाई कामगारांना साडीचोळी आणि मिठाईचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली. गुरुवारी श्रीनगर भागातील हनुमान मंदिर येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भाजपाचे महानगर अध्यक्ष अमरनाथ राजूरकर यांच्या हस्ते महिला सफाई कामगारांना साडीचोळी आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रवीण साले, विजय गंभीरे, आशिष नेरळकर, मोहनसिंह तोर, मिलिंद देशमुख, राजू यन्नम यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. क्षितिज जाधव हे नेहमीच सामाजिक कार्यात तत्पर असतात. मागील सहा वर्षापासून दिवाळी सणानिमित्त प्रभाग क्रमांक सहामध्ये हा स्तुत्य उपक्रम क्षितिज जाधव यांच्या वतीने राबवला जात आहे. त्यांच्या या उपक्रमाचा मान्यवरांकडून कौतुक करण्यात आले. यावेळी शिवा कपाळे, राजेश साखरे, विजय जाधव, उत्तम काकडे, विजय सरपाते, विलास देवळे, उत्तम तिडके, उमेश घुगे, गणेश शिंदे, आकाश व अरविंद गोधने, संतोष गवळी, विक्की सोनकांबळे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
प्रभाग क्रमांक सहामध्ये आमचे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते क्षितिज जाधव आणि त्यांच्या पत्नी प्रवेशिका जाधव यांच्यातर्फे दरवर्षी दिवाळीनिमित्त सफाई कामगार महिला कामगारांना साडी चोळी आणि मिठाईचं वाटप करण्यात येतं. ते ह्याही वर्षी या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. सफाई कामगाराबद्दल बोलायचं झालं, मोदी साहेबांचा जो मोदी साहेबांना वाटतं की बुवा आपला देश स्वच्छ राहायला पाहिजे, स्वच्छ सुंदर राहायला पाहिजे, त्याच्यामुळं सफाई कामगारांचं अतिशय महत्त्व त्याविषयी आहे. आणि क्षितिज जाधव हे दरवर्षी आपल्या स्वतःच्या स्वखर्चातून ह्या ज्या महिला काम करतात, अहोरात्र काम करतात आणि आपलं शहर स्वच्छ ठेवतात, त्यांच्याकरता हा उपक्रम करतात. ह्या उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि येणारे सगळ्यांना ही दिवाळी सुखसमृद्धीची जावं हीच सदिच्छा.